आरती अक्षय वाकसे, बीजेपी इच्छुक, बीजेपी उमेदवार आहोत. तर त्या प्रभाग क्रमांक 23 मधून उभारलेली आहे. तर आमच्या प्रभागामध्ये सध्या रोड, रस्ते, ड्रेनेज लाईनची खूप समस्या होती. ते आता आम्ही इथून पुढे सुधारू सगळ्या समस्या.
काही महिलांसाठी तुम्ही असं काय करणार आहे की युवा चेहरा म्हणून तुम्ही काय करणार महिलांसाठी?
महिलांसाठी सर तिथं गृह उपयोगी उद्योग जे काय आहे, आम्ही पापड वगैरे कारखाना आहे आमचा, आम्ही चालवतो की महिलांना घर बसल्या काहीतरी काम भेटावं, महिलांच्या समस्या म्हणजे 7 ते 8 हजार म्हणजे रोजगार मिळावा महिलांना घरी बसल्या ठिकाणी. तर त्यासाठी आम्ही महिलांसाठी पापड उद्योग चालू केलेला आहे आणि आम्ही आमच्या प्रभागामध्ये खूप अजून डेव्हलपमेंट करू यापेक्षा.
तुम्ही तुमचा चेहरा नवीन म्हणून तुम्ही भाजप पार्टीकडनं उभा राहिलात, मतदारांना कसं सांगाल?
आम्ही आमचे परिवार ऑलरेडी राजकीय परिवार आहे. आमच्या काकू माजी महापौर होते सोलापूर शहराच्या, त्यामुळे आम्हाला लोकांची नाळ आमची ऑलरेडी जुळलेली आहे. आम्ही नवीन उमेदवार नाही.
प्रभाग क्रमांक 1 अ मधून मी उमेदवारी भरलेली आहे आणि उमेदवारी भरलेला फॉर्म माझा वैध झालेला आहे आणि त्या वैध झाल्यामुळं मी जनतेला आवाहन करेन, मला दोन वेळा तुम्ही निवडून दिले, तिसऱ्या वेळेला तुम्ही निवडून द्याल ही मला 100% अपेक्षा आहे. आणि मतदारांना आज तागाच्या मतदाराची मी सेवा केली, त्या सेवेला डोळ्यासमोर ठेवून लोकांनी मला मतदान करावं. आणि माझं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माझं फिक्स झालेलं आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मला त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायची संधी मिळाली. यावेळेला निवडणुकीमध्ये मी चांगल्या पद्धतीने निवडून येईल हे मला खात्री आहे.
पुढच्या येत्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रचाराची रणनीती आपली कशी असणार आहे?
काय नाही, रणनीती कामावर आहे. माझं काम बोलेल.
तुमच्या प्रभागामध्ये असे कुठले काम
माझं पक्षाचं काम बोलेल. माझ्या पक्षाचा जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कर्तृत्वानं माझं काम होईल.
आपल्या प्रभाग 1 मध्ये जे आपण थांबलेले आहात तिथल्या नागरिकांच्या काही समस्या अजूनही काही पेंडिंग आहेत, त्यातले प्रामुख्याने प्राधान्य तुम्ही कुठल्या कामाला देणार आहात?
नाही नाही, ते पेंटिंग कसं काय झालं माहिती आहे का, मी मध्ये अमित शहाला वगैरे, चंद्रकांत पाटलाला वगैरे मी विरोध केला, निषेध केला होतो मी बाबासाहेबला बोलल्यामुळं. आणि ते बाबासाहेबला बोलल्यामुळं मला विजयकुमार देशमुखने मला निधी द्यायचं थांबवलं. निधी द्यायचं थांबल्यामुळं ते त्याने कुणाला बी गल्ली बोळातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला त्यांनी निधी द्यायला लागला आणि ते त्यांना काय माहिती नाही कसा निधी वापरायचे, कुठे वापरायचे, काय काम आहे, त्या वॉर्डाच्या काय समस्या आहे, ते त्यांना काहीच माहीत नाही. ते निधी घ्यायचं आणि कुठे बी जिथं काम केलं तिथं बी त्यांनी उकरून तिथं काम केलं. जिथं गरज आहे तिथं लोकांनी कामच केलं नाही. विजयकुमार देशमुखनं ते पिक्चरच्या तिकीट वाटल्यासारखं सर्व निधी वाटला माझ्या विरोधात म्हणून, आणि ते ते निधी वायफट गेले आणि त्याचा निधीचा काही फायदा झाला नाही. त्यांनी मला विचारून तर निधी दिले असते तर मी व्यवस्थित काम केलं. जिथं राहिलं ते राहिलेल्या 2026 मध्ये मी काम करेन.
साहेब, नगरसेवक हा कसा असावा? म्हणजे येणारी आता जी नवीन पिढी आहे, ते जे इच्छुक आहेत, फॉर्म ज्यांनी भरलेला आहे, एकेकांना अधिकृत फॉर्म सुद्धा भेटलेला आहे, ते नवीन चेहरे आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल की नगरसेवक हा कसा असावा?
काय नाही, रविगड कसा नगरसेवक कसा असावा, रविगड सारखाच असावा.
ओके.
एवढंच सांगेन.
धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 24 ब अनुसूचित जमाती महिला या महिला प्रवर्गासाठी मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितली होती, पण माझी उमेदवारी श्री सुभाष देशमुख यांनी वैयक्तिक खुनशेद्वारे त्यांनी माझी ती उमेदवारी कट केली आणि त्या ठिकाणी उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष श्री संतोष पाटील, ज्यांच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नाही, त्या अशा व्यक्तीला तिथं पक्षात प्रवेश घेऊन तिथं त्यांच्या घरच्यांना उमेदवारी त्यांनी दिली. या विरोधात मी आमच्या घरच्यांना सौ उषा राजेश काळे यांना या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी 24 ब मधून धनुष्यबाण शिंदे सेना गटाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. मला त्याचा EB form मिळालेला आहे आणि तो व्हॅलिड आलेला आहे. आणि जिथं माझी दावेदारी असताना सुद्धा माझी उमेदवारी कापली, जिथं 26 ब सर्वसाधारण आदिवासी समाजासाठी असणारी जागा जी आहे, सुभाष देशमुखांनी ती जागा त्यांच्या विरोधामध्ये आम्ही फक्त तिकिटाची मागणी केली होती आणि त्यांनी वारंवार मला रिक्वेस्ट केल्यानंतर, पाया पडल्यानंतर मी माघार घेतली होती. तर ती गोष्ट त्यांनी पाया पडल्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना राग आला आणि त्यांनी माझी उमेदवारी कापली. दुर्दैव आहे, पण मी तिथं बॅट चिन्ह घेऊन लढतोय आणि मला असं वाटतं जर त्यांना जर एवढं जर असेल मनावर यायचं तर त्यांनी त्यांच्या चिरंजीवाला ओपन मधून पक्ष न घेता भारतीय जनता पार्टी सोडून आमच्या दोघांमध्ये सर्वसाधारण गटात लढत लावायला हवी होती. पण तसं न करता 24 मध्ये त्यांनी आमच्या उमेदवाराला ज्याला EB form मिळाला अश्विनी चव्हाणला OBC मधून, त्याला पुन्हा एकदा तिकीट कट केलं म्हणले. आणि ज्यावेळेस मी सोशल मीडियावर टाकलं की आमच्याकडून त्या उभ्या राहतात, आमचा पॅनेल झालाय, तर त्यांना EB form कमळाचा दिला 3:30 वाजता. खरं तर तो अवैध होता आणि त्यांनी तो आता कमळ चिन्हावर त्या लढतायत. आणि दुसरे आमच्या प्रभागाचे नेते जे आहेत, सिद्धू अण्णा पाटील आणि शिवशरण अण्णा पाटील, शिवशरण अण्णा पाटलाच्या मुलाला कमळाचं चिन्ह देतो म्हणले, 2:45 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत तो मुलगा येतो, त्याला EB form दिला नाही आणि त्याचा फॉर्म अपक्ष राहिला. ह्या अशा खेळ्या ज्या आहेत याचा निषेध करतो मी. लढायचं तर सामने सामने लढायला आम्ही सगळेजण तयार होतो, पण दुर्दैव आहे की असं नेतृत्व काय फायद्याचं नाही.
पॅनलमध्ये कोण कोण आहे आपल्या आता?
पॅनेलमध्ये विकास कदम म्हणून आहे, सर्वसाधारण गटातून आम्ही मराठा समाजातून उमेदवारी दिली. दुसरी जी बौद्ध समाजामधून आमच्याकडे सतीश मस्के एक चांगले तरुण, त्यांना उमेदवारी दिली. OBCला आम्ही एक महिला पुरस्कृत करत आहोत.
ओके.
माझं नाव मृण्मयी महादेव गवळी. मी प्रभाग क्रमांक 6 करतोयच. आता जी संधी मला मिळालेली संधीचं सोनं मी नक्कीच आणि भरपूर मताने द्यायला आवाहन करतो की आम्हाला विजयी करून द्या. तुमची जी काही महिलांचे प्रश्न असतील, अर्थात सगळ्यांचे सर्वसाधारण प्रश्न असतील, त्या प्रश्नांना आम्ही नक्कीच सॉल्युशन काढू, म्हणजे त्याचं काही करता येईल बघू. आणि जो आजकाल युवकांमध्ये रोजगारीचा वगैरे प्रश्न असो त्याबद्दलही काय करता येतील, या सगळ्या गोष्टी आम्ही करायचा प्रयत्न पूर्णपणे करू. आणि एवढेच मला सांगायचं.
काही सर्वात महत्वाचा प्रश्न आहे महिलांचा की शहरामध्ये महिलांसाठीचे स्वच्छतागृह कुठेच तुम्हाला दिसत नाही, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
Thank you. हो. आता हा प्रश्न आहे म्हणल्यावर आम्ही त्यावरती उत्तर नक्कीच काढू.
कशा पद्धतीने काढणार?
पहिल्यांदा सर्वे करू आणि सर्वे नंतर जी स्वच्छतागृह पूर्वी होती पण आता ती एकदम दयनीय अवस्थेत आहेत, त्यांना सर्व पहिल्यांदा नीट करू आणि त्यानंतर जिथं गरजेचं आहे तिथं आम्ही नवीन स्वच्छतागृह काढायचा प्रयत्न
ताई, प्रत्येक उमेदवार म्हणतो की महिलांसाठी करेल किंवा युवक वर्गांसाठी करेल, कुठलाच उमेदवार असं म्हणत नाही की ज्येष्ठ नागरिकांसाठी करेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काही करणार आहात का?
ज्येष्ठ नागरिकांसाठी सध्या त्यांना पेन्शन आणि बऱ्याच गोष्टी चालू आहेत. इथून पुढे अजून काही करता येतील, त्यामध्ये काय भर घालता येईल हे आम्ही नक्कीच बघू.
विभागातून उभारलात.
जय महाराष्ट्र. मी प्रकाश राठोड, प्रभाग क्रमांक 23 सर्वसाधारण या प्रभागातून मी उभारलेलो आहे. मागील अनेक वर्षापासून 1992ला प्रभाग क्रमांक 23 सोरेगाव प्रतापनगर तांडा असेल, सरगरवसी हा जो पट्टा आहे तो हदवाड भाग असल्यामुळे तिथे महापालिकेकडून अनेक सुविधा ज्या पुरवल्या जायच्या त्या पुरवल्या न गेल्यामुळे तिथे अशी परिस्थिती आहे. आपण जरी म्हणतो की सोलापूर स्मार्ट सिटी आहे, पण मला ते स्मार्ट सिटीमध्ये प्रभाग 23 कुठंच दिसत नाही आहे, कारण तिथे अजून पण खड्डे नाही आहे, भरपूर पडलेले आहेत, लाईट नाही आहे, पाणी व्यवस्थित टाईमवरती मिळत नाही आहे. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी विचारात घेऊन आम्ही शिवसेनेतून माननीय आदरणीय आपले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेतून आज आम्ही उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. आमचे सगळे फॉर्म वैध झालेले आहेत. आम्ही आजपासून प्रचाराला चालू करणार आहे आणि आम्ही गायकवाड साहेबाच्या, उमेश गायकवाड साहेबाच्या नेतृत्वामध्ये हा जो पॅनल आहे, एक एज्युकेटेड पॅनल आम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपले पोलके सर असतील, शिक्षक आहेत, मी स्वतः महापालिकेमध्ये 21 वर्ष सर्व्हिस केलेली आहे. ठाणा बेस असल्यामुळे शिंदे साहेबांचं गडामध्ये मी 34 वर्ष राहिलेलो आहे. त्यामुळे ह्या भागाचा विकास करण्यासाठी मला शिवसेना ही चांगली वाटली. या भागामध्ये विकास करण्यासाठी नगर विकास खाता शिंदे साहेबाकडे असल्यामुळे महापालिकेला जो निधी लागणार आहे तो निधी निश्चितपणे आम्ही चांगल्या प्रकारे आणू आणि प्रभाग क्रमांक 23चा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय ठेवणार नाही, एवढं तुम्हाला मी आश्वस्त करतो.
आता तुम्ही म्हणलं होतं की प्रभाग क्रमांक 23 मध्ये अनेक विकास कामे ही रखडलेले गेलेली आहेत, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता हे कुठे आहे कळत नाहीये. येत्या काही महिन्यामध्ये किंवा येत्या काही वर्षामध्ये हे जर का कामं जर का तुम्ही नाही करून दाखवली तर तुम्ही तुमच्या नगरसेवक पदाचा राजीनामा देणार का?
नक्कीच. माझे तुम्ही जर का यूट्यूब चॅनल बघितलं असेल, सोशल मीडिया बघितलं असेल, तर मी आव्हान केले लोकांना, आम्हाला फक्त एक संधी द्या.
जर ह्या संधीचं आम्ही सोनं नाही केलं, मी 18 तास काम करणारा व्यक्ती आहे, मी ठाण्यामध्ये 34 वर्ष राहिलेलो आहे, त्यामुळे काम कसं करावं, महापालिकेचं 21 वर्षाचा तगडा अनुभव माझ्याकडे असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रभाग 23 जे टोटल महापालिकेचे 26 प्रभाग आहे त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 23 हा एक नंबर असेल आणि सगळ्यात स्वच्छ आणि सुंदर प्रभाग क्रमांक 23 केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढे बोलू इच्छितो.
आपण समाजकारणात खूप वर्ष केलेले आहे का समाजकार्य आणि डायरेक्टली इकडे राजकारणात वळायचा उद्देश काय होता?
उद्देश असा आहे, लोकप्रतिनिधी म्हणजे जरी आपण political power is a superior power म्हणतोय, त्याचं कारणच असं आहे, लोकप्रतिनिधी हा कायदा बनवतो आणि अधिकारी कर्मचारी वर्ग फक्त ऍज अ इम्प्लिमेंटर म्हणून ते काम करत असतात आणि तोच कायदा इम्प्लिमेंट झाला नाही म्हणून लोकप्रतिनिधी परत पुनश्च त्याच्यावर दबाव घालतात. म्हणजे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण 100% गोर गरीब लोकांना न्याय देऊ शकतो, सुखसुविधा आपण इम्प्लिमेंट करू शकतो. म्हणून मी हे VRS घेऊन या महापालिकेमधले प्रभाग क्रमांक 23 नेतृत्व करण्यासाठी मी आलेलो आहे.
आपले पुढील काही स्वप्न असतील की पुन्हा एकदा आमदार व्हायचंय, काय असे स्वप्न आहेत का आपले काय?
नक्कीच नक्कीच. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जर का माझ्यावरती विश्वास वाटला, तर आमच्या पॅनलवरती विश्वास वाटला की हा चांगला काम करतोय, महापालिकेचा विकास करू शकतो, तर नक्कीच हे स्वप्न बघायला काय हरकत नाहीये. आणि पुढे भविष्यकाळामध्ये आमदार आमच्या गायकवाड साहेब नेतृत्व आम्ही होऊ पण शकू असं बोलू शकतो मी.
आज निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 7 यांच्या समोर आमची अर्जाची छाननी झाली. मी स्वतः ज्या भागातून प्रतिनिधित्व करतो त्या भागात प्रभाग क्रमांक 22 मध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणून मी स्वतः, त्याच पद्धतीनं OBC महिला प्रवर्गातून माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिका नागेश गायकवाड, त्याच पद्धतीनं सर्वसाधारण महिलामध्ये चैत्राली शिवराज गायकवाड आणि SC सर्वसाधारण जागेच्या ठिकाणी दत्ता नडगिरी अशा आम्हा चौघांचाही भारतीय जनता पार्टी या उमेदवार म्हणून आमचा अर्ज चौघांचा पण आज मंजूर करण्यात आलेला आहे.
भाऊ, राष्ट्रवादीमध्ये घरवापसी करणार होता मग असं चर्चा सुरू होती, काय नेमकं म्हणणं?
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गोरेभाऊ, त्याच पद्धतीनं अक्कलकोटचे दमदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, शहर मध्यचे कामदार आणि दमदार युवा आमदार देवेंद्रदादा कोठे आणि त्याच पद्धतीनं विनायकदादा कोंड्याल, गुरुशांत उत्तरगावकर, प्रथमेशदादा कोठे या मंडळींच्या उपस्थितीमध्ये 5 ते 6 दिवसाच्या पूर्वी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झालेला होता आणि मी भारतीय जनता पार्टीचे देशाचं नेतृत्व नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान, त्याच पद्धतीनं राज्याचे दमदार नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब, त्याच पद्धतीनं जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेभाऊ आणि कामदार आमदार देवेंद्र दादा आणि पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचा विकासाचा गाळा जो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देशाचा विकास असेल, महाराष्ट्राचा विकास असेल, सोलापूरचा सर्वांगीण विकास, विशेषतः माझ्या प्रभाग 22चा अनुसूचित असलेला विकास पूर्ण करण्यासाठी मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला.
त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा आज अधिकृत उमेदवार जाहीर झालेला आहे. 2 दिवसाच्या पूर्वी महायुतीचे नेते, राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे हे सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. मी देखील बालाजी सरोवर या ठिकाणी पालकमंत्री गोरेभाऊंना भेटण्यासाठी हजर होतो. महायुतीचे ते नेते आहेत आणि मी पूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत होतो. त्यांचा आणि माझा ऋणानुबंध पूर्वीपासून आहे. त्यामुळे नेते त्या ठिकाणी हजर असल्या कारणानं मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आदरणीय दत्तात्रय मामांना भेट घेतलेलं हे खरं आहे.
पॅनलमध्ये कोण कोण आहे तुमच्या?
मी पॅनलमध्ये सर्वसाधारण पुरुषमध्ये मी स्वतः किसन जाधव, त्याच पद्धतीनं ओबीसी महिलामध्ये नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड यांच्या सौभाग्यवती अंबिका नागेश गायकवाड, सर्वसाधारण महिलाच्या ठिकाणी चैत्राली शिवराज गायकवाड, त्याच पद्धतीनं SC सर्वसाधारणमध्ये दत्ता नडगिरी असे भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार आम्ही मंजूर करण्यात आलेले आहेत.
मी सागर शहा. आज माझ्या मिसेस दीपाली सागर शहा, प्रभाग क्रमांक 23 ब OBC महिला या गटातून काँग्रेस पक्षाकडून पहिल्या यादीमध्ये उमेदवारी जाहीर झाली होती. आज आम्ही जो उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो देखील वैध झालेला आहे. सर्व जनतेला मी एवढंच आवाहन करू इच्छितोय की भरभरून प्रचंड मताने त्यांनी विजयी करावं, कारण एक सुशिक्षित आणि प्रभाग 23 मध्ये एक स्थानिक नगरसेवक म्हणून ती आज तुमची मुलगी आहे. तिचे वडील देखील इथे नगरसेवक होते. माझं देखील 7 ते 8 वर्षापासून वैभवी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून कोणतंही पद नसताना आपण आज सामाजिक कार्य केलेलं आहे आणि अनेक बाकडे बेंचेस तिथं बसवलेत आणि लोकांना त्याची जाणीव आहे. आज आम्ही डोर टू डोर फिरतोय, प्रत्येक व्यक्ती म्हणतोय की तुमच्यासारखा सुशिक्षित उमेदवार आम्हाला पाहिजे होता आणि तो आज दीपाली शहांच्या रूपाने प्रभाग 23ला मिळालेला आहे. तर मी एवढंच सांगतो सर्व जनतेला की आपण भरभरून आशीर्वाद द्यावे, आपल्या लेकीला, आपल्या मुलीला आशीर्वाद द्यावे आणि भरघोस मतांनी निवडून द्यावं. तुमच्या ज्या काही समस्या आहे आम्ही त्या करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही तुम्हाला हे आव्हान देतो आणि शुभेच्छा देतो.
प्रमुख विरोधक कोण आहे नेमका तुमचा?
अजून विरोधक मला कळालेले नाही सध्या, कारण समोरची यादी अजून जाहीर झालेली नाही.
तुमच्या प्रभागामध्ये कोणते कोणते असे कामं राहिले जे अगोदर नाही झाले आहेत?
आम्ही डोर टू डोर फिरतोय साधारण एक 4 दिवस झाला. त्याच्यामध्ये लोकांकडनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची समस्या जाणवते की पाणी येत आहे पण वेळेवर येत नाही, त्यांचं ते एक आहे. बाकी रस्ते कुठं खराब आहेत आणि लाईटची वगैरे व्यवस्था, असं बेसिक त्यांच्या गरजा आहेत. बाकी काय कोणाच्या लागऱ्यांच्या हे नाही.
हो, एबी फॉर्म मिळालाय का आणि कुठल्या प्रभागातून निवडणूक लढणार?
एबी फॉर्म मला वार्ड क्रमांक 16 ड मध्ये मिळाले.
आणि भाऊ, आता जे विषय चालू होते की आम्हाला एबी फॉर्म मिळाला नाही, नवीन येणाऱ्यांना एबी फॉर्म मिळालाय, त्याबद्दल काय म्हणताय?
शेवटी कसा आहे, पक्ष आहे, पार्टी आहे. आज महाराष्ट्रात बघता जे नाराज असलेले, परत काय आंदोलन झाले, ते हे झालं, ते झालं, परंतु भाजप एक असा पक्ष आहे, तो शिस्तीचा पक्ष आहे. जे रुसले असतील, ज्याला अन्याय झाला असेल, त्याचा दूर करण्याचं काम वरिष्ठ करते.
कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जुने निष्ठावंत असून सुद्धा आम्हाला मिळालं नाही, त्यांची मनधरणी कशी करणार?
त्याचं वरिष्ठांचं काम आहे.
आणि आपण एक
तो काय कसं असतंय, वार्ड आहेत, 26 प्रभाग 102 फॉर्म भरले 1000 लोकांनी, त्यातून पक्षश्रेष्ठीला सुद्धा पंचायत असते की कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही, पण निवडून येणाऱ्याची पात्रता बघून हे एबी फॉर्म त्यांनी दिले आणि त्याप्रमाणे हे केले.
भाऊ, अर्ज भरायची मुदत संपून देखील एक दिवस उलटत आला, अजून सुद्धा भाजपचे नाव डिक्लेअर नाही किंवा त्यांची यादी जाहीर नाही.
त्यांनी वेळेतच फॉर्म दिलेले आहेत, वेळ सोडून फॉर्म दिलेले नाही आहेत.
नाही, फॉर्म दिलेत परंतु भाजपकडनं अधिकृत नावच डिक्लेअर नाहीत ना अजून.
तिथे नाच करतील शहराध्यक्ष आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन करतील.
आज प्रभाग क्रमांक 10 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे क मधून मी स्वतः रुपेश कुमार अशोक भोसले व ब मधून सौ दीपाली गौतम जाधव यांचे दोन्ही अर्ज वैध झालेले आहेत. त्यामुळे आजपासून आम्ही वैध अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी कामाला सुरुवात करणार आहोत आणि निश्चितपणे या कामासाठी जुना व्हिडिओ प्रभाग क्रमांक 10 मध्ये कोरोनाच्या काळापासून आम्ही केलेल्या कामाबद्दल जनता आमच्या पाठीशी राहील आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्ही उमेदवार महापालिकेत जातील. 10 मधून निश्चितपणे आम्हाला खात्री आहे.
आज प्रभाग क्रमांक 1 मधून भाजप पक्षाकडून मी अर्ज दाखल केला. आज माझा भाजप पक्षाकडून आज माझा अर्ज वैध झालेला आहे. तसेच मी विजयकुमार देशमुख मालकाचे आभार मानतो आणि तसेच मी माझ्या DK Magav समाज संस्थेच्या वतीने मी आजपर्यंत गेले 18 वर्ष माझे मोठे बंधू मी सतत सातत्य ठेवल्या लोकांसाठी सेवेसाठी धावून गेलो. आज आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असेल, रमजान निमित्त फराळाचं शिरकुंभ्याचं साहित्य वाटप असेल, दिवाळीच्या निमित्ताने गोरगरीब आमच्या हिंदू माता भगिनींना फळाचं साहित्य वाटप असेल, रमाई आवास योजनेच्या माध्यमातून त्या भागातून मी घरकुलाचं काम पाठपुरावा करून जवळजवळ मी 200 ते 250 घरं मंजूर करून ते काम असेल. मला पक्षाने संधी दिल्यामुळं मी काम करून दाखवेल. आपल्या प्रभाग 1 मधून जेवढे काही अडचणी समस्या आहेत मी ते सोडवण्यास मी कटिबद्ध आहे. मी पक्षाचं आणि विजयकुमार देशमुख मालकाचं मी मनापासून कोटी कोटी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सांगा.
मी गेल्या 25 वर्षापासून प्रभाग क्रमांक 3 मध्येच उभारलेला आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्येच निवडून आलेला आहे. आत्ताही प्रभाग क्रमांक 3 मध्येच उभारलेला आहे.
कुठल्या कुठल्या पक्षाकडनं?
मी तसं तर फार जुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, पण अलीकडेच्या काळात लोकप्रतिनिधींनी सच्चा कार्यकर्त्याला उमेदवारी देण्यापेक्षा लुच्चा कार्यकर्त्याला द्यायलेत. स्वतः लोक म्हणत असतात की बाबा आम्ही निष्ठावंत आहे, आम्ही ते आहे, हे आहे. त्यांना उमेदवारी कुणाकुणाला दिलेत, काय काय केलेत, काय काय आर्थिक व्यवहार केलेत, हे सर्व बाहेर पडतं आहे. थोड्या दिवसात सर्व कळतं आहे. त्या जुन्या लोकांना न्याय पक्षाने दिलं नाही ते आता उघडं करण्यात येईल.
पक्ष कोणता आहे तुमचा?
सभागृहामध्ये एक अभ्यासू नगरसेवक म्हणून, एक माजी सभागृह नेता म्हणून आपण काळ गाजवलेला आहे. अजूनही खूप गोष्टीवर आपले भाष्य नेहमी असते. काय सांगाल, कशामुळे आपलं तिकीट कट झालं किंवा का तुम्हाला शिंदे सेनेमध्ये जावं लागलं?
मला भारतीय जनता पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा सोलापूरचे आमचे अध्यक्ष वगैरे आम्हाला माझं उमेदवारी कट केलेलं नाही. राजकारण करून मी अभ्यासू आहे, अभ्यासू नगरसेवक या ठिकाणी येऊ नये, उद्या भविष्यात मी आमदार होऊ नये या दृष्टिकोनातून ज्यावेळी मला विष घालण्यात आलं त्यामुळं आता मला 6वा टर्म आहे, सहाव्यांदा मी निवडून येऊ नये असल्या इथल्या आमदारांना वाटल्यामुळं माझं तिकीट कट झालं.
अण्णा, यावेळेसचं चिन्ह कोणतं आहे तुमचं? चिन्ह कोणतं आहे?
मी शिवसेनेचा आता सध्याचा उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे.
पॅनल कोण आहे तुमच्याबरोबर पॅनलमध्ये?
माझं पॅनल अ मध्ये बाजूलाच माझे सुरेश बिदरी आहेत, ब मध्ये आमचं उमेदवार या ठिकाणी
पाटील,
सूरज पाटील, आपला बाळू पाटलाचं सुनबाई, म्हणजे एकदम चांगले आहेत.
हो,
तिसरं म्हणजे माझे नगरसेविका आपलं क मध्ये अंकाराम, कुमोद अंकाराम यांनी आहेत. ड मध्ये मी स्वतः आहे.
ज्या पक्ष
धनुष्यबाणाने कोण घायाळ होणार आता सध्या प्रभाग? कोणाला घायाळ करणार तुम्ही धनुष्यबाणाने?
आता मी घाळ काय करणार नाही, मी लंगडं झालेला आहे, मला चालता येत नाही. माझे मतदार बंधू भगिनी तुम्ही सर्व जुळून मला जर पाठिंबा दिला, मला मतदान केलं तर मी निवडून येणार. ज्याने कुणी मला विष घातला असेल त्याला एकदा पाडण्यासाठी मला संधी द्यावं, हीच मी देवाचरणी प्रार्थना करणार.
बेस्ट आहे.